नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. मनसे पदाधिकाऱ्याच्या मुलाचा भर रस्त्यात धिंगाणा, व्हिडिओ व्हायरल. अर्धनग्न अवस्थेत असलेल्या मनसे पदाधिकाऱ्याच्या मुलाचा भर रस्त्यात धिंगाणा पाहायला मिळाला. सध्या सोशल मीडियावर एक व्हिडिओ चांगलाच व्हायरल होत आहे. हा व्हिडिओ मनसे पदाधिकारी जावेद शेख यांचा मुलगा सोशल मीडिया इन्फ्लुएन्सर राजश्री मोरे हिला दारूच्या नशेत शिवीगाळ करताना दिसत आहे. मनसे पदाधिकारी जावेद शेख यांचा मुलगा राहिल शेख हा अर्धनग्न आणि दारूच्या नशेत असलेल्या गाडी चालवत होता. यावेळी त्यानं सोशल मीडिया इन्फ्लुएन्सर राजश्री मोरे हिच्या गाडीला धडक दिली. इतकंच नाही तर या प्रकारानंतर राजश्री मोरे हिनं जाब विचारला असता राहिल शेखनं तिला शिवीगाळ केल्याचं पाहायला मिळाले. मुंबईतील अंधेरी परिसरात रविवारी रात्री ही घटना घडली आहे.
आणि तू माझी गाडी ठोकलीस ना?
पळाला त्याला तो असा अर्धा उघडा आहे.
असा उघडा तू कुठे चालला होतास? हे मनसे तुम्ही हे लोक तुम्ही लोक मराठी शिकवता ना रे लोकांना? मी कोण आहे?
अरे तर माझा बाप महाराष्ट्र राज्य उपाध्यक्ष आहे.
तुझा बाप महाराष्ट्राचा अध्यक्ष आहे?
हा.
कोण, मनसेवाले?
हा.
अच्छा, आणि तू दारू पिऊन माझ्या गाडीवर चढणार, गाडी ठोकणार?
अरे काय पैसे घे.
अच्छा, तुम्हाला शिव्या देतोयस? तू दारू पिऊन गाडी का चालवतोय?
चुकी झाली.